प्राथमिक आरोग्य केंद्र येथे संशयित क्षय रुग्णांचे तपासणी शिबिर. जिल्हा वाशिम अंतर्गत तालुका कारंजामधील प्राथमिक आरोग्य केंद्र धनज येथे दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी संशयित क्षयरुग्णांचे तपासणी शिबिर घेण्यात आले आहे. यामध्ये डिजिटल मशीनद्वारे एक्सरे काढण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश परभणकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे यांचे मार्गदर्शनाखाली वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी 106 संशयितांचे एक्सरे काढण्याचे काम केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी doctor Sapna Jeswani, pharmacy officer Subhash Dhande, वैज्ञानिक अधिकारी आशा कांबळे, आरोग्य सेवक सुरेंद्र उमक, आशिष काळे, फिरोज खान, आरोग्य सेविका आम्रपाली काजळे, गटप्रवर्तक जिमा जाधव, उपचार पर्यवेक्षक निलेश पाटील, परिचल आजीनाथ पालोदे, दीपक देवकते, वाहकचालक शेख अतिक, गणेश राऊत तसेच आशा कार्यकर्ते उपस्थित होत्या. सर्वांनी सहकार्य केले. तसेच 95 संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. यावेळी लिंग वर्कर सुरेखा खडसे यांनी 92 व्यक्तींची HIV तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्सबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.